नमस्कार, आज आपण बनवूयात कुरकुरीत कांद्याची खेकडा भजी. ही भजी बनवत असताना मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. त्यासाठी भजी बनवण्यासाठी मी काय केलं आहे, 5 ते 6 कांदे मोठे उभे चिरून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. या कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा कांदा चांगला मिक्स करून 10 ते 15 मिनटं साईडला ठेवून द्यायचा आहे. त्याने काय होतं, कांद्याला चांगलं पाणी सुटतं, मग आपल्याला एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज पडत नाही. मी कांदा चांगला मिक्स करून घेते आहे. यामध्ये 10-15 मिनटं झाल्या, 10 मिनटं झाकून ठेवलेला होता मी कांदा. आता त्यानंतर यामध्ये मी आपला मसाल्यामध्ये जो चमचा राहतो तो चमचा भरून आधी धने घेतले आहेत आणि ते हातावर असे बारीक करून या कांद्यात टाकले. त्याचप्रमाणे तेवढाच मी ओवासुद्धा घेतलेला आहे. ओवाही हातावर बारीक चुरगळून या कांद्यामध्ये टाकून त्यामध्ये लाल मिरची पावडर छोटे 4 चमचे टाकलेले आहेत. यामध्ये आपल्याला जिरे, हळद, मोहरी असलं काहीही टाकायचं नाही आहे. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. मी यामध्ये हळद नाही टाकत, कारण हळदीने काय होतं, असा थोडासा कडवटपणा येतो भज्याला आणि आपली भजे खूपच लाल होतं, जळतात पटकन, त्यामुळे त्यामध्ये हळद नाही टाकायची. आता या कांद्याला पाणी सुटलेलं होतं म्हणून यामध्ये बसल तेवढं आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकत असताना आपल्याला हे एकदम टाकायचं नाही आहे. बेसन पीठ हे थोडं थोडं करून जेवढं त्या पिठामध्ये बसल तेवढंच टाकायचं आहे. आधी मी थोडंसं टाकलं होतं, आता पुन्हा थोडंसं टाकलं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घेते आहे. सॉरी, कालच्या व्हिडिओमध्ये माझा आवाज जरा कमी येत होता, त्या आज मी पूर्ण काळजी घेतलेली आहे. काल रेंज नसल्यामुळे ते आवाजाच्या सेटिंगमध्ये थोडासा प्रॉब्लेम आलेला, त्यामुळे सॉरी. हे बघा, अजून थोडंसं पीठ यामध्ये बसलं आहे. जवळजवळ 2 वाटी पीठ यामध्ये बसलेलं आहे. 5 मोठे कांदे होते आपले.
हे मिक्स करत असताना चमचा वगैरे काही घ्यायची गरज नाही आहे, आपण हातानेच हे मिक्स करणार आहोत. हाताने चांगलं ते मिक्स होतं. आता मी भज्यासाठी चांगल्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. आता आपण भजी तळूयात. तेल जास्त कडक झालंय त्यामुळे मी गॅस थोडासा कमी केलेला आहे. भजे टाकून घेतले का गॅसचा फ्लेम आपल्याला मोठा करायचा आहे. भजी करत असताना किंवा काही तळण करत असताना काय करायचे, आपल्याला आवश्यक आहे तेवढंच तेल घ्यायचं आहे, कारण तेल आपण जास्त घेतो ते उरतं आणि एकदा तळलेलं तेल हे दुसऱ्यांदा वापरणं थोडं शरीरासाठी हानिकारकच असतं. त्यामुळे आपण जेव्हाही काही तळत असू, भजे पुरी काही तळत असू, त्यावेळेस आपल्याला तेल हवं आहे तेवढंच आपण घ्यायचं आहे. हे बघा, मस्त लाल झालेली आहेत भजी, कुरकुरीत पण झालेली आहे. मला हॉटेलमधली भजी अजिबात आवडत नाही, कारण ती खूप खारट लागतात किंवा कडवट लागतात. खेकडा भजी मी कधीही करताना घरीच करते. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही केली तर ही जास्त तेलकटसुद्धा होत नाही. सोडा राहिला, सोडा आपल्याला भजे करत असताना किंचित थोडासा घ्यायचा आहे. असेच नवनवीन आणखी व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याने काय होतं, मला एक मोटिवेशन येतं आणि मी आणखी चांगलं काय बनेल याचा प्रयत्न करते. तर प्लीज माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, माझे व्हिडिओ बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे आपली भजी मस्त तयार आहेत, मस्त कलर आला आहे, जास्त तेलकटसुद्धा दिसत नाही आहेत. आता आपण ती सर्व करूया. थोडासा सॉस घेतला आहे, सॉस सोबतसुद्धा छान लागतात आणि चपातीसोबतसुद्धा. आम्ही घरात चपातीसोबतच खातो. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.